भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या C C M P दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस बॅचच्या विद्यार्थ्यांचा पार पडला कृतज्ञता सोहळा. भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथील येथे पासवर्ड झालेल्या दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या दोन्ही बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचा कृतज्ञता सोहळा पार पडला आहे. या कृतज्ञता सोहळ्यादरम्यान दोन हजार बावीस आणि तेवीस या दोन्ही बॅचमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. यावेळी या कार्यक्रमाच्या आयोजनकर्त्या भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या प्रशासनाचे या सर्व विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त केले असून या कार्यक्रमामुळे त्यांना नवऊर्जा मिळाली असल्याची देखील भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर कॉलेज मॅनेजमेंट तसेच प्राचार्य वर्गांचे देखील या विद्यार्थ्यांनी मनापासून आभार व्यक्त केले आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सयाजी भामरे डीन, प्रमुख अतिथी doctor Deepanjali Lomte H O D pharmac, doctor Imran Teli Asso professor, doctor Preeti Dhongade assist professor, विशेष निमंत्रित doctor Ravandale sir H O D medical, doctor Parvez Mujawar H O D surgery, doctor Hatkar madam H O D P E D, doctor More sir H O D O B gynae, doctor Sarika Vispute madam H O D P S M, doctor Ajay Subhedar उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर खलील शेख यांनी केला.
Good afternoon. Me doctor Mahesh Dogre, C C M P batch two thousand twenty two two thousand twenty three from Hire Government Medical College, Dhule. आज इकडे two thousand twenty two two thousand twenty three आणि two thousand twenty three two thousand twenty four batch, दोन्ही बॅच जमले होते. टू थाउजंड ट्वेंटी थ्री बॅचमध्ये जे पास झालेले विद्यार्थी, जवळपास सगळेच पास झालेले विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचा कृतज्ञता सोहळा आणि जे आमचे गुरु आहेत फार्मॅकोलॉजी डिपार्टमेंटचे H O D doctor Lomte madam, doctor Imran Teli sir, doctor Preeti madam आणि बाकीचे अलाइड मेडिसिन्सचे सुद्धा जे काही एच ओ डी आहेत, त्यापैकी आज डॉक्टर सुभेदार सर सुद्धा इथे आले होते. तर हा सोहळा फार चांगल्या पद्धतीने पार पडला. लोमते मॅडम, इम्रान से तेली सर, प्रीती मॅडम, आपले सुभेदार सर यांच्या मोटिवेशनल स्पीचने आम्हाला अजूनही मोटिवेशन भेटेल. यापुढे जे काही आम्ही प्रॅक्टिस करतो, डॉक्टर तर आम्ही सगळे आहोतच प्रॅक्टिसिंग डॉक्टर, पण जे काही मोटिवेशन आज भेटलं आहे आम्हाला या कार्यक्रमाच्या मार्फत, ते आम्ही पुढे घेऊन जाऊ, एथिकली प्रॅक्टिस करू, पेशंटच्या बेनिफिटसाठी प्रॅक्टिस करू. Thank you.